नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा तसेच आदत किंग साई. मित्रांनो, आजच्या म्हासुर्णे मैदानात आदत किंग साई किंवा सर्जा पळणार आहे का? कालपासून या चर्चेला उधाण आलेलं आहे. कारण की मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर नावाने चिठ्ठी निघाली, त्यामुळे बरीच चर्चा रंगली आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून की साई पळणार की सर्जा पळणार, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत नक्की आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, आज जे म्हासुर्णे मैदान म्हणजे निमसोड फाटीला होणार आहे एक आदत एक बैलचं, इथे आपला सर्जा पळणार आहे का? तर मित्रांनो, नाही पळणार. सर्जा डायरेक्ट 8 किंवा 10 तारखेच्या ओपनच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. सध्या सर्जा आरामावर असणार आहे. आणि दुसरा साई, तर साई पळणार आहे का आज? तर मित्रांनो, साई देखील नाही. साई आणि सर्जा देखील आज म्हासुर्णे मैदानात पळताना दिसणार नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, मग चिठ्ठी निघाली, मग कोणता बैल असणार आहे? तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, रणजित सरांना देवाज्ञा झाल्यापासून बरेच मालक श्रद्धांजली म्हणून रणजित सरांच्या नावाने गाड्या पळवतात. तशीच मित्रांनो, ही आजच्या मैदानाची चिठ्ठी निघालेली आहे. ह्या चिठ्ठीने आजच्या मैदानात कलगुणचा पुष्पा पळणार आहे. पुष्पानंदी कलगुणचा आहे. त्यामुळे मित्रांनो, आजच्या म्हासुर्णे मैदानात सर्जा आणि साई पळताना दिसणार नाही. पुष्पा पळताना दिसणार आहे, तो पण कलगुणचा. काल ज्या चिठ्ठ्या पुकारल्या, जो नाव पुकारलं आहे तो पूर्णपणे नीट आहे का, म्हणजे तुम्हाला समजून जाणार नक्की चिठ्ठी कोणाची आहे.
8ला हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण बुध कडगुण, पावती क्रमांक 219. आणि 9 वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव अ, पावती क्रमांक 310. हा गाडी क्रमांक या मैदानातला 18.